नमस्कार, मी डॉक्टर सूरज पवार, चेअरमन व मॅनेजिंग डायरेक्टर, कॅन्सर व robotic surgeon, Kolhapur Cancer Centre. Constipation म्हणजे बद्धकोष्ठता. कॉन्स्टिपेशन हे सतत वाढत जाणे किंवा मेडिसिन घेतल्यानंतर सुद्धा कॉन्स्टिपेशन रिलीव्ह होत नाहीये किंवा कधी कधी constipation followed by loose motions, म्हणजे बद्धकोष्ठता कधी होते, कधी लूज मोशन पातळ संडास होते, असं आलटून पालटून जर होत असेल किंवा संडासच्या मार्गातून ब्लिडिंग होत असेल किंवा काळपट संडास होत असेल, तर ही सगळी लक्षणं मोठ्या आतडीच्या कॅन्सरची लक्षणं आहेत. Cancer of the colon. ह्याच्यामध्ये भूक कमी होणे, वेट लॉस होणे, पोट फुगणे किंवा गाठ लागणे पोटावरती, ही सुद्धा मोठ्या आतडीच्या कॅन्सरची लक्षणं असू शकतात. त्यामुळे ह्यापैकी कुठलंही लक्षण असेल तर ते निग्लेक्ट करून चालणार नाही. ताबडतोब डॉक्टरांकडे जाऊन सिम्पल टेस्ट करून घ्यायच्या आणि आपल्याला हा कॅन्सर नाही आहे हे रूल आउट करायचं. तर ह्या सिम्पल टेस्ट आहेत काय की कोलोनोस्कोपी, त्याच्या आधी आपण स्टूलचं एक्झामिनेशन करू शकतो आणि सोनोग्राफी किंवा CT scan करू शकतो आणि सर्वात बेस्ट म्हणजे कोलोनोस्कोपी. दुर्बिणीच्या मार्गाने पूर्ण मोठी आतडी त्याचं पूर्ण तपासणी केली जाते आणि मोठ्या आतडीमध्ये कुठे गाठ असेल, ऑब्स्ट्रक्शन असेल किंवा कुठे नॅरोविंग असेल तर तिथून बायोप्सी घेतली जाते आणि ह्या आजाराचं अचूक निदान केलं जातं. मोठ्या आतड्याचा कॅन्सर असा आहे की त्यातल्या त्यात बरा कॅन्सर म्हणायचा. अर्थात कॅन्सर होणं वाईटच, पण त्यातल्या त्यात बरा म्हणजे अर्ली स्टेजमध्ये मोठ्या आतड्याचा कॅन्सरचं डायग्नोसिस झालं आणि अर्ली स्टेजमध्ये ट्रीटमेंट झाली तर हा कॅन्सर पूर्णपणे बरासुद्धा होऊ शकतो. हा फारसा ॲग्रेसिव्ह कॅन्सर नाही. इतर जसे काही कॅन्सर्स खूप ॲग्रेसिव्ह आहेत तसं ह्याचं ॲग्रेसिव्हनेस कमी आहे. ऑफकोर्स तो कुठल्या टाईपचा आहे, कुठल्या स्टेज आहे, त्याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. आणि ह्याच्यावरती ट्रीटमेंट म्हणजे अर्ली स्टेजमध्ये असेल तर ते आपल्याला ऑपरेशन करून मोठ्या आतडीचा तेवढा भाग काढला जातो. नुसता तेवढा भाग काढून चालत नाही, आजूबाजूचे मार्जिन घ्यावी लागते आणि जिथे हा कॅन्सर ड्रेन होऊ शकतो लसिका वाहिन्यांमधून लिम्फ नोड्स म्हणजे ज्याला आपण अवधान म्हणतो ते सगळे पूर्ण मुळासकट लिम्फ नोड्स काढले जातात आणि उरलेली जी मोठी आतडी आहे ती एकमेकाला जॉईन केली जाते. अशा प्रकारचं हे स्टँडर्ड ऑपरेशन आहे. त्याच्यामध्ये ॲडव्हान्स जे टेक्निक्स आहेत की लॅप्रोस्कोपी म्हणजे पोट न फाडता दुर्बिणीद्वारे किंवा रोबोटिक सर्जरी, त्या पद्धतीने सुद्धा हे ऑपरेशन केलं जातं. कोल्हापूर कॅन्सर सेंटरमध्ये रुटीनली असे ऑपरेशन्स आम्ही रोबोटिक पद्धतीने करतो, रोबोटिक सर्जरी. त्याच्यामुळे रुग्णांना खूप फायदा होतो, रिकव्हरी फास्ट होते, मोठ्या प्रमाणात पोट फाडावं लागत नाही, इन्फेक्शनचे चान्सेस कमी होतात आणि ब्लिडिंगसुद्धा कमी असतं. तर हे सगळे रोबोटिक सर्जरीचे फायदे आहेत आणि ते आम्ही रेग्युलरली हे असे रोबोटिक ऑपरेशन्स करत असतो आणि पेशंटला त्याचा नक्कीच फायदा होत असतो आणि कॅन्सरसुद्धा पूर्णपणे मुळासकट रोबोटिक पद्धतीने निघू शकतो.
रिकव्हरी खूप चांगली असते. ऑपरेशन नंतर 4-5 दिवसातच पेशंट खायला प्यायला लागू शकतो. ऑपरेशन नंतर 2-3 दिवसांनी पेशंट डिस्चार्ज सुद्धा होऊ शकतो आणि रिकव्हरी अगदी स्मूथ असते. त्याच्यानंतर आपल्याला तो फायनल जो रिपोर्ट येतो त्या ट्युमरचा, त्याच्यावरती आपल्याला ॲडिशनल किमोथेरपी द्यायची का नाही द्यायची हे ठरतं. कधी कधी ॲडव्हान्स स्टेजमध्ये आजार असेल तर पूर्वी स्टार्टिंगला आधी किमोथेरपी द्यावी लागते आणि मग नंतर गरजेप्रमाणे आपण ऑपरेशनचं प्लॅनिंग करू शकतो. कारण हा कॅन्सर कॉमनली कुठे स्प्रेड होतो तर लिव्हरमध्ये सुद्धा जाऊ शकतो. अगदी कमी प्रमाणात लिव्हरमध्ये पसरला असेल तरी सुद्धा ऑपरेशन करून आपण ते पूर्ण काढू शकतो तेवढा भाग. पण खूप जास्त प्रमाणात जर लिव्हरमध्ये पसरला असेल तर मात्र आपल्याला किमोथेरपी. तर कोलॉन कॅन्सरची जी लक्षणं आहेत ती तुम्ही जाणून घ्या. Constipation alternating with loose motions किंवा पोट दुखणे, पोट फुगणे, भूक कमी होणे, वजन कमी होणे, हे सगळे कोलॉन कॅन्सरची लक्षणं आहेत. यापैकी कुठलंही लक्षण आढळलं तर त्याच्याकडे निग्लेक्ट करू नका. डॉक्टरांकडे जाऊन ताबडतोब तपासण्या करून घ्या आणि जरी असेल कॅन्सर तरी घाबरून जायचं कारण नाही. Cancer is not cancel. Cancer जरी झाला अर्ली स्टेजमध्ये, त्याचं आपण निदान केलं, योग्य ट्रीटमेंट केली तर तो पूर्णपणे बरा सुद्धा होऊ शकतो.